संत शिरोमणी आचार्य विद्यासागरजी महाराज संघ 15च्या साधूंचे गोंदियात झाले आगमन. संत शिरोमणी आचार्य विद्यासागरजी महाराज संघाच्या साधूंचे आज सकाळी गोंदियात आगमन होता श्री दिगंबर जैन समुदायाने त्यांचे दर्शन घेत साधूंना ढोल ताशांच्या गजरात श्री दिगंबर जैन मंदिरात घेऊन आले. संत शिरोमणी आचार्य श्री विद्यासागरजी महाराज संघाचे निष्पादक श्रमण मुनी श्री प्रसाद सागरजी महाराज, निष्पादक श्रमण मुनी श्री अभय सागरजी महाराज, निष्पादक श्रमण मुनी श्री संभव सागरजी महाराज तसेच त्यांचे इतर गुरुशिष्य डोंगरचढवरून गोंदियाला आले असता गोंदिया शहराच्या गोरेलाल चौकातील श्री दिगंबर जैन मंदिरात त्यांचे भव्य स्वागत करण्यात आले असून जैन मुनींच्या हस्ते श्री दिगंबर जैन मंदिरात नव्याने तयार करण्यात येणाऱ्या विद्याभवनाचे भूमिपूजन जैन गुरु त्यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नव्याने तयार करण्यात येणाऱ्या विद्याभवनाच्या पायाभरणीसाठी दिगंबर जैन समुदायाने स्वइच्छेने भवन निर्माणासाठी दान दिलेले आहे.
आजचे औचित्य असं आहे की दिगंबर जैन समाज गोंदियाच्या माध्यमातून विश्ववंदनीय संत शिरोमणी आचार्य गुरु विद्यासागरजी महाराज यांची डोंगरगडमध्ये समाधी झाल्यानंतर हे सर्वात मोठा गुरुजीचा जे संघ आहे, गुरुजीचे परम प्रभावक शिष्य यांनी निर्यापक म्हणून त्यांना पदवी दिलेली आहे, असे निर्यापक मुनी श्री प्रसाद सागरजी महाराज, निर्यापक मुनी श्री संभव सागरजी महाराज, निर्यापक मुनी श्री अभय सागरजी महाराज यांच्यासोबत 15 पिछी आलेली आहे. आणि आज आम्ही असा निर्णय घेतलेला आहे की बाजूला जे फार मोठा आधुनिक एक भवन ज्याची निर्मिती आम्ही करणार आहोत, त्या भवन निर्मितीच्या माध्यमातून दिगंबर जैन समाजने ठरवलं आहे की त्या भवनला परमपूज्य संत शिरोमणी आचार्य गुरुवर विद्यासागरजी महाराज यांच्या स्मृती म्हणून आम्ही त्या भवनला विद्याभवन नाम देणार आहे. आज दिवसभर आमचे धार्मिक कार्यक्रम होणार आहे. त्याच्यानंतर जे पद्धतशीर जैन समाजाचे जे सर्वात महत्त्वपूर्ण आहारचर्या होणार आहे आणि आम्ही आज त्यांच्या उपस्थितीमध्ये शास्त्री व्यवस्थित धार्मिक पद्धतीनं सर्व गुरुवाच्या उपस्थितीमध्ये आम्ही भवनचा शिलान्यास करणार आहोत.
Bureau report, SBN Marathi, Gondia, Bhandara सोबत संकेत पवार.